RASHTRAY SWAHA.
बोटीवर चढवण्यात आलं. बोटीवर चढवताना प्रवासी बोटीमध्ये तळघरामध्ये एक पन्नास साठ माणसं राहू शकतील एवढीच जागा असते. तळघरामध्ये सामान बिमान ठेवण्याची जागा. तिथं हे सगळे कैदी कोंबले. पन्नास साठच्या जागी शंभर एक कैदी कोंबले. जागा नाही. सावरकरांना असं आडवं करून ढकलण्यात आलं आतमध्ये. जणू काही चार माणसांच्या खांद्यावरनं प्रेत चाललंय. कवी आहे, कवी मनाचा माणूस आहे, पटकन त्याच्या मनात काय आलं माहिती आहे? ही माझी तिरडीच चालली आहे जणू. कारण अंदमान मधनं कधीच कोणी जिवंत परत आलेलं नाही असा त्या कोठडीचा लौकिक आहे. पाच सहा वर्षाच्या वर कोणी जिवंतच राहत नाही, इतकी भयान क्रूर शिक्षा तिथं दिली जाते. त्या मृत्यूकडेच निघालो ना मी आता. ही शेवटची अंत्ययात्राच जणू माझी. फक्त ही अंत्ययात्रा निघत असताना दुःख अशाचं झालं. savarkar म्हणतात की मला टाटा बाय बाय, माझा निरोप द्यायला आलेले जे तरुण भारतीय बंदरावर उभे होते त्यातला एक जण पण असं म्हणाला नाही की विनायक घाबरू नकोस, तुझं कार्य पुढे आम्ही चालू ठेवू. हे एक वाक्य जरी बोललं गेलं असतं ना तर या तिरडीची फुलांची शेज झाली असती. दुःख त्या गोष्टीचं झालं, दुःख शिक्षेचं झालं नाही, दुःख अशाचं झालं की एकही बघणारा माणूस निरोप द्यायला आलेला ही माणूस असं म्हणाला नाही की विनायक दामोदर savarkar काळजी करू नकोस. जसं मी म्हटलं चाफेकरांना, काळजी करू नका, तुम्ही फासावर लटकलात ना, तुमचं कार्य मी पुढं नेईन, असं मला नेताना कोणीच म्हटलं नाही. सायनसचा त्रास होता, ते कोंबलेली सगळे असे कैदी बोटीतनं निघालेले आहेत. घरामध्ये असताना नाक चोंदायचं त्यांचं सारखं. नाक चोंदल्यामुळं काय व्हायचं, कधीतरी घरात असतो तेव्हा साजूक तूप ओढ, वाफ घे, कुठेतरी बाम लाव, काही ना काहीतरी करून आपण नाक मोकळं करण्याचा प्रयत्न करतो. आता कोण येणार, आता कुठला बाम येणार, कुठलं तूप येणार, काय येणार आता? श्वास गुदमरायला लागला. सगळे राजकीय कैदी त्यांच्याबरोबरचे जे होते पकडले गेलेले, ज्यांना अंदमानात काळ्या पाण्याची शिक्षेला पाठवलेलं होतं, त्या सगळ्यांनी विनायकला अशी वाट करून दिली. ते मला पोर्ट होल असतं, अशी बोट असते, त्याच्या साईडला अशी होल असतात, म्हणून ते भोकातून उडी मारली. हा पुढे वाक्यप्रचार झाला, सावरकरांनी बोटीच्या संडासाच्या भोकातून उडी मारली. किती चुकीचा इतिहास शिकवला जातो. आमच्या पोरांना काय वाटतं माहिती आहे, संडासाचं भोग म्हणजे ते भांड्याचं भोग, त्यातनं savarkar माणूस कसा जाईल, गाढवासारखे प्रश्न विचारतात. माझ्याही मुलाने मला शाळेमध्ये हा धडा शिकवल्यावर विचारलं होतं. ती होल नाही, प्रवासी बोटी आतासारखी नाही, आता बोटी अत्यंत आधुनिक झालेल्या आहेत. आता अटॅच संडास बाथरूम असतात रूमला. त्या सर्व प्रवाशांसाठी पोर्ट होल असायचं बाहेर. त्या पोर्ट होल म्हणजे अशी एक तावदान असायचं गोल, त्याच्या आतल्या बाजूला संडास असायचा. जे सगळं मगाशी खूप छान वर्णन पार्थनी केलं. आणि होल म्हणजे गोल, म्हणून ते भोक, मराठीत भोक म्हणतात, होल नाही म्हणत. आणि ते संडासाच्या वरचं, म्हणून ते संडासाच्या भोकातनं उडी मारली, म्हणजे ते चुकीचा अर्थ निघतो. आणि आत्ताच्या पोरांना ते कळत नाही, आईवडिलांना तर अजिबातच माहीत नसतं. ते विचार करतात यायला संडासाच्या भोकात मरू यायला, कुठे खोलात शिरा, ख शिरलं पाहिजे, भोक शोधून काढलं पाहिजे. पण आम्हाला कसलीच पडलेली नाही, आम्ही त्या भानगडीतच पडत नाही. तसं ते पोर्ट होल होतं, तिथनं थोडासा गार वारा बाहेरचा येत होता, सायनसचा त्रास होता, श्वसन घ्यायला जरा बरं वाटेल म्हणून सगळ्यांनी त्या गर्दीतनं मार्ग काढत काढत त्याला त्या पोर्ट होलच्या म्हणजे त्या भोकाच्या खिडकीच्या गोल खिडकीच्या तिथं नेऊन त्याला उभा केला. कुणाला? savarkar नावाच्या कैद्याला. तिथे गेल्यावर थोडासा वारा आला, जरा बरं वाटलं श्वास घ्यायला. पण नेमकं त्याच्याच बाजूला एक असं लोखंडी पिंप होतं. त्या पिंपावरती अशा फळ्या होत्या ठेवलेल्या. त्या पिंपाच्या बाजूला ते पोर्ट होल, त्याला टेकून आपले savarkar असे उभे राहिले, जरा वास घेत होते. तेवढ्यात एक असा अर्धा अंड कैदी, बरं सगळेच राजकीय कैदी नव्हते, सगळे स्पेशल प्रिझनर्स नव्हते, त्याच्यामध्ये अतिशय भयानक असे गुन्हेगार पण होते. दोन प्रकारचे कैदी असतात, एक देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे ज्याला स्पेशल प्रिझनर म्हणतात, आणि एक क्रिमिनल, बलात्कार, खून, दरोडे असे करणारे काही कैदी. सगळे मिक्स होते अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये. सगळेच्या सगळे काही राजकीय कैदी नव्हते. तर अशा एका गुन्हेगारांपैकी एक अर्धांड गुन्हेगार असा सगळ्यांना धडाधड असा बाहेर करत सावरकरांच्या अंगावर धावून आला. सावरकरांना कळेना ह्याचं मी काय घोडं मारलंय बाबा, हा माझ्यावर अंगावर कशाला धावून येतोय. तो सावरकरांच्या अंगावर धावून येत नव्हता, त्याला संडासाची घाई लागली होती. आणि ते बाजूला जे पिंप ठेवलं होतं ते पिंप इथून तीन दिवस तीन रात्री अंदमानमध्ये पोचेपर्यंत त्या कैद्यांसाठी संडास करण्याची ती जागा होती. त्या पिंपावरच्या फळ्या अशा करायच्या आणि आत्ताचा तो कमोड बनवायचा आणि बसायचं त्याच्यावर. तो निर्लज्जासारखा त्यांनी कपडे काढले आणि सावरकरांना असं बाजूला केलं, पिंपावरच्या फळ्या केल्या आणि तो धाडकन बसला. आणि जी दुर्गंधी सुरू झाली, रामकृष्ण परमहंसांची आठवण आली माणसाला. काय विलक्षण आहे सगळं. म्हणजे तिथे होतो तो चायला बरा होतो, ते थोड्याशा वाऱ्याच्या एका झुळकीसाठी इथे का आलो आणि ही भयानक दुर्गंधी हे काय बाजूला. म्हणजे हा जो माझ्या बाजूला पोडियम आहे ना, मी असा उभा आहे तर इथेच एक जण हे करतोय, म्हणजे काय होईल बघा आपलं. नुसतं इमॅजिन करून बघा. किती बायकोवर प्रेम असलं तर ती कोणी टॉयलेटमधून आलं लगेच जात नाही, पण जरा वेळ जातो, एक्झॉस्ट बिक्झॉस्ट पंखा चालू करतो. अहो इथे डायरेक्ट बाजूला एवढा अजस्त्र प्राणी संडास करतोय आणि हा साखळदंडामधला माणूस उभा आहे. इतकं स्पष्ट बोलल्याशिवाय कळतच नाही. परफेक्ट कल्पना येते काय झालं असेल त्या माणसाचं. आणि त्यावेळेला माणूस काय विचार करतो, हे निसर्गाचं चक्र आहे. पाणी वाफ होऊन वर गेली, त्याला थंडावा आला की त्याचा ढग होतो, ढगातनं अजून थंड मिळालं की त्याचा पाऊस पडतो, ते पाणी खाली येतं. म्हणजे वाफ होऊन वर जाणं आल्हाददायक असतं, ढग दिसतात, सुंदर वाटतं, ढगातनं पाऊस पडतो, आपण भिजतो त्या पावसामध्ये. प्रत्येक ही निसर्गाच्या सर्कलची स्टेप ही अत्यंत आनंददायी आहे. मग तो पाऊस जिथे पडतो ते शेत अत्यंत आल्हाददायक आहे. त्या पावसाच्या पाण्यामुळं रोपं उगवतात, त्याला दाणे येतात, किती सुंदर आहे. प्रत्येक स्टेप किती सुंदर आहे. ते दाणे बाहेर काढले जातात, त्याचं अन्न शिजवलं जातं, अत्यंत मिटक्या मारून आपण ते खातो. आता त्याच्यानंतरची स्टेप आहे. जर हे सगळं छान वाटतं तर तेवढाच विष्ठेची स्टेप तेवढी घाण का वाटावी माणसाला? तोही निसर्गाचाच नियम आहे ना. आणि ह्याला सुद्धा सोनखत म्हणून घालतातच ना शेतामध्ये. या सोनखतामुळंच काही पिकं उत्तम येतात आणि ते उत्तम आलेल्या पिकांचे दाणे शिजवून आपण तेवढ्याच चवीने खातो. तेव्हा हा नाही विचार करत की हे पिकवायला सोनखत घातलं जातं. हा विचार कधी करतोय माणूस? ती दुर्गंधी येत असताना. म्हणजे ऋतुचक्रातलं एक चक्र आहे, एक स्टेप आहे ती, फक्त एक पायरी आहे ती. त्याचे एवढा त्रास होण्याचं काय कारण आहे? आणि शांत होतात. प्रवास सुरू होतो, येतं अंदमान निकोबारची बेटं दिसायला लागतात. काळजी नाही आहे घराण्याची, बायकोची. एक लहान बाळ गमावलेली माझी एवढीशी वयाची बायको कशी जगेल आता? मी पन्नास वर्ष आलो आहे. माझा मोठा भाऊ बाबाराव तो आधीच कुठंतरी कुठं गेलाय माहीत नाही, त्यांना कुठंतरी जन्मठेपेवर पाठवलेलं आहे माहीत नाही.
हे घर चालेल कसं? एक तारखेला पगार आणेल कोण? वाण्याचं बिल देईल कोण? घरातली चूल पेटणार कशी? माणसं जेवणार कशी? पोरं बाळं खाणार काय? माहीत नाही. कसलीच चिंता नाही. या सगळ्यांनी संसार केला पंचवीस करोड हिंदुस्थानी लोकांचा. पाच सात माणसं savarkar नावाच्या कुटुंबाचा संसार नाही केला. त्यामुळे चिंता यांना पाच सात माणसं असलेल्या savarkar कुटुंबाची नव्हतीच. पंचवीस करोड भारतीयांच्या हिंदुस्थान नावाच्या कुटुंबाची चिंता आणि ते कुटुंब सुखी समाधी होण्यासाठी हे बॅरिस्टरकीच्या सर्टिफिकेटवर लाथ मारून स्वतःहून स्वीकारलेली ही शिक्षा आहे. ही कोणी लादलेली नाही आहे, ही स्वतःहून स्वीकार स्वीकारलेली आहे. हे त्यांनी जन्मठेपेच्या प्रस्तावाने लिहिलेलं आहे की माझे अनुभव लिहिण्याची काय गरज आहे, मी काही उपकार नाही केले. हे भारत मातेचा सुपुत्र म्हणून या भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी मी माझं योगदान दिलं, ते लिहून माझी पाठ का म्हणून थोपटून घ्यायची, हे स्वतः सावरकरांनी जन्मठेपेच्या प्रस्तावनेत लिहिलेलं आहे.
RASHTRAY SWAHA.